अंबादास दानवेंनी काही गंभीर आरोप केले आहेत. Abhijit Nimbalkar शासकीय कामात अडथळे निर्माण करतो. आता नेमका Abhijit Nimbalkar कोण त्याची चौकशी केली पाहिजे अशी मागणी अंबादास दानवेंनी केली आहे. महाडिक नावाचा अधिकारी आहे, त्याच्यावर देखील कारवाई करा असं दानवे म्हणाले. दरम्यान सातारा प्रकरणी चौकशीसाठी साताऱ्याबाहेरील अधिकाऱ्यांची समिती नेमा अशीही मागणी त्यांनी केली आहे. दरम्यान आपण बघतोय की या क्षणाची एक मोठी बातमी, साताऱ्याबाहेरील अधिकाऱ्यांची चौकशी समिती नेमा अशी मागणी करण्यात आलेली आहे. अंबादास दानवेंनी ही मागणी केलेली आहे. नेमका Abhijit Nimbalkar कोण, कारण Abhijit Nimbalkar शासकीय कामात अडथळे निर्माण करतोय, तो कोण याची चौकशी करा अशी मागणी अंबादास दानवेंनी केलेली आहे. महाडिक नावाचा अधिकारी आहे, त्याच्यावर देखील कारवाई करा असं देखील दानवे म्हणाले.
संपदा मुंडे या वैद्यकीय अधिकारी असलेल्या आपल्या एका भगिनीनं स्वतःचं जीवन संपवून घेतलेलं आहे आणि यावेळेस तिने केलेले आरोप, स्वतःच्या हातावर सुसाईड नोट लिहिलेली आहे, पोलिसावर आरोप आहे, राजकीय दबावाविषयी सुद्धा तिनं बोललेलं आहे. मला असं वाटतं सातत्यानं या सगळ्या भागात चौकशी केली असता एक लक्षात असतं की राजकीय दबाव, पोलिसांचा दबाव या वैद्यकीय अधिकाऱ्यावर होता. या वैद्यकीय अधिकाऱ्यांकडे वेगवेगळे पोस्टमार्टम, वेगवेगळ्या पद्धतीनं सर्टिफिकेट, फिटनेस वगैरे देणं असं काम होतं. आणि या सगळ्या याच्यामध्ये बऱ्याच वेळेस राजकीय लोक, पोलीस अधिकारी लोक पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये काहीतरी बदल करावा, काहीतरी राजकीय हेतूनं, काहीतरी कोणाला तरी वाचवण्यासाठी किंवा कोणाला अडकवण्यासाठी अशा पद्धतीनं दबाव या वैद्यकीय अधिकाऱ्यावर आणत होते. वेगवेगळ्या फिटनेससाठी सुद्धा मग वेगवेगळ्या प्रकरणामध्ये सुद्धा पोलिसांनी दबाव आणल्याचं याच्यातून लक्षात येतं. या सगळ्या याच्यात जर बघितलं तर एक महिला भगिनी डॉक्टर वैद्यकीय अधिकारी ही काही सहज आत्महत्या करेल अशातला भाग नाही. शिकलेली सवरलेली वैद्यकीय अधिकारी एक मजबूत मनाची तर निश्चित असते आणि असं असताना या भगिनीनं अशा पद्धतीनं जीवन संपवणं, जी माहिती आम्ही घेतो की या ठिकाणी प्रचंड प्रमाणात राजकीय दबाव सातत्यानं सगळ्या अधिकाऱ्यावर आहे.